अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे रण तापू लागले आहे. आमदार निलेश लंके व खासदार सुजय विखे पाटील यांच्यामध्ये डाव प्रतिडाव टाकण्याचे सत्र सुरू आहे. त्यामध्ये आमदार निलेश लंके हे सर्वसामान्य कुटुंबातील कुठलाही राजकीय कौटुंबिक वारसा नसताना देखील 50-60 वर्षाच्या राजकीय वारसा असणारे विखे पाटलांना वरचढ ठरत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून खासदार सुजय विखे यांनी खेळलेली राजकीय डाव पलटण्यामध्ये आमदार निलेश लंके हे यशस्वी झाल्याचे चित्र अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पाहावयास मिळत आहे. नुकत्याच आमदार निलेश लंके यांच्या अडचणीत वाढ करण्याच्या दृष्टीने खासदार सुजय विखे यांनी निलेश लंके नावाचा डमी उमेदवार उभा केला होता व MIMचा देखील उमेदवार उभा करण्यामध्ये आमदार खासदार सुजय विखे यांचाच डाव होता असे निलेश लंके यांनी म्हणणे होते. तरी निलेश लंके यांच्या अडचणीत वाढ करणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखल अर्जदारकांचे अर्ज माघार घेण्यामध्ये आमदार निलेश लंके यशस्वी झाल्याने खासदार सुजय विखे एक पाऊल आपोआप मागे झाल्याचे दिसत आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीचा अर्ज दाखल आहे, त्यामुळे त्याचा कितपत आणि कोणाला फायदा होईल हे सांगणे कठीण आहे. परंतु सर्व बाबींचा विचार केला तर आमदार निलेश लंके हे खासदार सुजय विखे यांना वरचढ ठरत असल्याचे त्या माध्यमातून दिसत आहे. त्याचबरोबर आमदार निलेश लंके यांना अनेक ठिकाणी व्यापाऱ्यांना त्याचबरोबर सर्वसामान्यांचा पाठिंबा मिळत आहे. त्याचबरोबर नुकताच बच्चू भाऊ कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचा बिनशर्त पाठिंबा जामखेड येथे नय्यमभाई सुभेदार यांनी आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या आदेशाने दिला असल्याचे जाहीर केले. त्यामुळे आमदार निलेश लंके हे त्यांच्या राजकीय खेळामध्ये यशस्वी झाल्याचे पाहावयास मिळत आहे. तर दुसरीकडे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील, धनश्रीताई विखे पाटील यांनी मतदारसंघात भेटीगाठी देण्यावर जोर दिला असून विखे पॅटर्न सुद्धा ॲक्टिव्ह झाल्याचे दिसत येते. यापुढे जसजसे दिवस जातील दोन्ही नेत्यांमध्ये डाव प्रतिडाव हे टाकले जातील आणि राजकीय वातावरण तापवले जाईल. याचा कोणास कसा फायदा होईल हे मात्र पाहण्याची उत्सुकता जनतेमध्ये लागली आहे.